आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट समाजाच्या आला काय भावना बोला। नमस्कार मी डॉक्टर मानस कमलापूरकर भाजपा चिटणी सांगोला एकंदरीत सध्या सांगोला नगरपालिका दोन हजार पंचवीसचं जे वातावरण पाहतोय असं लक्षात येतं आहे की सांगोल्यातली जनता पहिल्यांदा म्हणत होती की बाबासाहेबांनी बरोबर केलं नाही आहे भाजप बरोबर गेले पण माझा एक सांगोला तालुक्यातल्या तालु जनतेला प्रश्न आहे की मित्रांनो बघा आबासाहेबांना पण आपण इथं निवडून देत होतो पण आबासाहेब सांगोल्याच्या बाहेर गेल्यानंतर वर शरद पवार किंवा काँग्रेसच म्हणत होतो कारण आप वर सत्तेत शेवटी गेल्याशिवाय विकास होत नाही आबासाहेबांचंसुद्धा हेच धोरण होतं त्याच पद्धतीनं बाबासाहेब देशमुख आमदार साहेब यांनी त्यांच्या नातवानेसुद्धा हेच केलेलं आहे की बाबा देशात मोदी साहेब आहेत राज्यात फडणीस साहेब आहेत गो जयकुमार साहेब आपले प पालकमंत्री आहेत जिल्हाध्यक्ष आपले इथले चेतनशिंग केदार आहेत त्यांच्या त्यांच्या म्हणजे नगरपालिका आहे त्यामुळं विकास साधण्यासाठी त्यांनी भाजप बरोबर गेलेले त्यांचा त्यांचा पक्ष वेगळाच आहे युती आघाड्या आपण बघतोय सगळ्या महाराष्ट्रात काय देशात सगळीकडं युती आघाड्या होत असतात त्यामुळं भाजपनं काँग्रेसबरोबर गेलं आहे काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल आता शेकाप भाजप बरोबर आले हे किंवा भाजप शेकाबरोबर गेले ह्यात काय विशेष नाही आहे महत्वाचा विषय काय आहे तर सांगोला तालुक्याचा विकास झाला पाहिजे सांगोला नगरपालिकेचा विकास झाला पाहिजे यासाठी बाबासाहेबांची विजन आहे की बाबा शेकाब जर आपलं भाजप गेलं ठीक आहे मारती आबा आतापर्यंत दोन वेळा नगराध्यक्ष राहिलेले आहेत मग मारुती आबांसारखा एखादा चांगला अनुभवी माणूस जर भाजपमध्ये येऊन जर कमळाच्या तिकटावर जर येऊन निवडून येत असेल आणि देशाचे आप, महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री देवाभाऊ जर त्यांना निधी भरभरून देऊन जर सांगोला नगरपालिकेचा विकास होणार असेल तर बाबासाहेबांच्या या गोष्टीचं स्वागतच केलं पाहिजे की बाबा त्यांनी चांगला निर्णय घेतला आहे म्हणजे आबासाहेबांचं स्वप्न उलट बाबासाहेब पूर्ण आहेत दीपक आबा साळुंके पाटील असतील शांगोला शांगोला आपले जयकुमार गोरे साहेब असतील आणि आपले सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख असतील यांनी जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे जनतेनं विकासाच्या दृष्टीनं सांगोला सांगोला शहराचा चोफेर विकास करण्यासाठी आपल्या या कमळाचं चिन्ह जे आहे नगराध्यक्ष आपले त्यांना भरभरून मतदान करावं सगळे उमेदवार निवडून आणावे असं मी सर्वांना आवाहन करतो आणि मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद पर भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष आज तीन चार दिवस झालो प्रचार चालू आहे मी ग्रामीण भागात येतो आहे पण चार दिवसाला बघतो आहे की इतकं चांगलं वातावरण आहे भाजपसाठी की तेरा नगरसे तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष भाजपचा आहे तर निवडून येण्यासाठी काहीसुद्धा अडचण नाही शहरामध्ये इतका चांगला परिस प्रतिसाद आहे कारण देशात भाजपचं सरकार आहे राज्यात फडणवीस सा, भाजपचं सरकार आहे मुख्यमंत्री फडणवीस असल्यामुळं आणि इथं जिल्ह्याचे पालकमंत्री आपले जयाभाऊ असल्यामुळं आणि जिल्हाध्यक्ष पण हा तालुक्यातला ता असल्यामुळं इथं कसलीच अडचण नाही आणि ज्या काही समस्या आहेत ती झटकीपट होत्यात त्याच्यामुळं लोकांचा जनसामान्यांचा प्रतिसाद इतका चांगला आहे की भाजपचा नगराध्यक्ष येत्या तीन तारखेला झाल्याशिवाय थांबणार नाही हे तुम्ही आपण बघणार आहे आणि त्याच्यामुळं प्रतिसाद तर चांगलाच आहे आणि कामं तर तुम्ही बघतायत पालकमंत्रीच्या सहाय्याने किती झाली तालुक्यामध्ये आणि इथून पुढे होणार आहे त्याच्यामुळं ही निवडणूक इतकी सोपी आहे भाजपसाठी त्याच्यामुळं काही विषय नाही तालुका अध्यक्ष नात्यानं काय कराल करा तालुकाध्यक्ष या नात्याने मी आवाहन करतो की आपल्या शहराचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला नगराध्यक्ष कमल हे चिन्ह आहे ह्याला मतदान करून जे आपली राहिलेले तेवीसचे उमेदवार आहेत नगरा नगरसेवक यांनाही निवडून आणलं तर आपला न तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही सांगोला नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि या रंगुमाळीमध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय ताकदीनं या सांगोला शहरामध्ये उतरलेली आहे खरं तर सांगोला जत आटपाडी हे दुष्काळी पट्टे आहेत या शहरांना दुष्काळामुळे पियला पाणी नव्हतं हो परंतु जसं भारतीय जनता पार्टीचं सरकार या राज्यामध्ये आणि या देशामध्ये आलेलं आहे तेव्हापासून जल जीवन योजना असेल किंवा पाण्याच्या योजना असतील पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील या सर्व योजनांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीनं संपूर्ण शहराला विकसित केलेला आहे तसंच शेतीच्या पाण्याचा प्रश्नसुद्धा या माध्यमातून भारतीय जनता पार्टीनं सोडवलेला आहे म्हणून उद्याची निवडणूक ही शहराच्या विकासाची निवडणूक आहे सांगोला शहरातला प्रत्येक रस्ता हा खोदला गेलेला आहे जरी भुयारी गटारांची कामं झाली असतील तर ते रस्ते मात्र अजून अपूर्णच आहेत म्हणून आता सत्ता ही फक्त जिथं निधी येतोय जिथं वाढपी आपला आहे या राज्याचा मुख्यमंत्री आपला या देशाचा पंतप्रधान आपला आहे अशाच ठिकाणी निधी भरघोस येत असतो म्हणून सांगोला तालुक्याचा जर कायापालट कला करायचा असेल तर कमळ आणि कमळासोबत असणारे सर्व उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे सांगोला तालुका हा, हा संपूर्ण महाराष्ट्रामधली चर्चेचा विषय आहे म्हणून भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुक्यामध्ये निश्चितच कमळ फुलेल एवढं विश्वास व्यक्त करतो अकरा नंबर प्रभागामध्ये माझी सुविध्यपत्नी सुजाता चेतन सिंग केदार हे नगरसेवक पदासाठी उभ उभा राहिलेत त्यानंतर इंदूमती चव्हाण आहे आणि डॉक्टर प खंडाळेचे बंधू उमेश खंडाळे आहे आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार जी मारुतेबा बनकर आहे सकाळी मारुतेबा होते फक्त मारुतेबाना सगळ्या नगरपर्यटन क्षेत्रामध्ये फिरायला आता आता गेले सातत्याने चार देवदान आम्ही प्रत्येक खूप मोठा प्रभाग आहे तसा प्रत्येक घरी आम्ही आमचं जे आता काल चिन्ह मिळालं त्याच्यावर आम्ही उभा राहिलेलो आहे आम्ही काय विकास काम करणार आहे काय आमचा द दृष्टिकोन आहे ह्या प्रभागातला हे सगळं पोचवलेलं आहे आणि आज आता आजची फेरी आमची चिन्हासहित सुरू आहे चेन्नई आम्ही आज संध्याकाळपर्यंत सगळ्या प्रभागामध्ये पोचवतील त्यामुळे प्रतिसाद खूप चांगला आहे त्यामुळे आम्हाला भारतीय जनता पार्टी नागरातील व्हायला आणि खालच्या आघाडीचे सगळे उमेदवार निवडायला काय अडचण वाटत नमस्कार मी डॉक्टर परेश खंडाळे खंडाळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कडलासोडं सांगोला आम्ही सांगोला शहर विकास आघाडी हे नगरपालिकेला पॅनल उभे केले आहे त्यामध्ये तेवीस नगरसेवक एक एक नगराध्यक्ष अशा जागा उभ्या केलेल्या आहेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार मारुतीबा बनकर असून त्यांचे चिन्ह कमळी आहे त्याचबरोबर प्रभाग क्रमांक अकरामध्ये अकरा अमध्ये सुजाता चेतनशिवाय केदार यांचे निशाणे आहे पांगुळवाडा त्यानंतर इंदुमती चव्हाण त्यांचं चिन्ह आहे हेलिकॉप्टर व उमेश कंडारे यांचे चिन्ह आहे किटली या तिघांना व नगराध्यक्षाचे कमळासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करा व आपले मतदान रूपे आशीर्वाद मतदार उमेदवारासोबत राहू द्या प्रभागातील अडीअडचणी सोडवण्यासाठी हो। आम्ही कटिबद्ध आहोत चोवीस तास आम्ही तुमच्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहोत